नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचं किंवा समस्येचं उत्तर हवं आहे, पण तुम्हाला नक्की कशातून मार्गदर्शन मिळेल हे कळत नाहीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण तुमच्या मनात दडलेलं उत्तर या दोन फळांमध्ये लपलेलं आहे. या क्षणी तुमच्या मनात कोणताही विचार न ठेवता पहिली नजर कोणत्या फळावर गेली? लाल धम्मक सफरचंद की चमचमणारं उत्साही संत्र? आता तुम्ही निवडलेले फळ तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कोणता गुप्त संदेश घेऊन आले आहे ते त्वरित जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. जर तुमची नजर सफरचंदावर पडली असेल तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सांगत आहेत की तुमच्या आयुष्यात सध्या स्थिरता आणि शांतता गरजेची आहे. तुम्ही घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे, पण यशासाठी थोडा संयम ठेवावा लागेल. लवकरच तुमच्या प्रयत्नांना गोड फळ मिळणार आहे. फक्त मनात सकारात्मकता ठेवा आणि इतरांवर विश्वास ठेवा. तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी लवकरच एक नवीन संधी तुमच्या समोर येणार आहे, त्यासाठी तयार राहा. आणि जर तुमची नजर संत्र्यावर पडली असेल तर स्वामी समर्थ महाराज तुमच्या उत्साहाला आणि नवीन कार्याला पाठिंबा देत आहेत. संत्र हे ऊर्जा, आनंद आणि त्वरित कृती दर्शवते. तुमच्या थांबलेल्या कामांना गती देण्यासाठी आता योग्य वेळ आहे. तुम्हाला लोकांकडून मदत मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. कोणतीही भीती न ठेवता नव्या गोष्टी सुरू करा, कारण तुमचा मार्ग आनंदाने आणि समृद्धीने भरलेला आहे. निवेदक मित्रांनो, तुम्हाला कोणतं उत्तर मिळालं? तुमच्या निवडीनुसार हे मार्गदर्शन तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आयुष्यात स्वामी महाराजांचे हे आशीर्वाद घेऊन जाण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांनाही शेअर करा.
श्री स्वामी समर्थ.